अरे या मुंड्याचं करायचं काय?
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी. धनंजय मुंडेंना आरोपी करून त्यांनाही फासावर लटकवावे या मागणीसाठी पंढरपुरात मराठा समाज विविध संघटनांच्या माध्यमातून प्रतिकात्मक आरोपींचे पुतळे तयार करून त्यांना फासावर लटकवण्यात आले. यामध्ये धनंजय मुंडे यांचेही प्रतिकात्मक पुतळा करून त्यांना फाशी देण्यात आली. तसेच मुंडे आणि कराड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून बोंबाबोंब आंदोलनही करण्यात आले. या निमित्ताने देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी व्हावी या मागणीसाठी पंढरपुरात विविध संघटना आणि मराठा समाज चांगलाच आक्रमक झालेला दिसून आला.